कुणाचा होईल पत्ता कट टॉप 5च्या रेसमधून? तर कोण आहे 1 नंबरवर, कोण आहे 6 नंबरवर, ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला मी वोटिंग ट्रेंड सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. ह्या आठवड्यात म्हणजे बिग बॉसने टास्क घेतला आणि त्या टास्कमध्ये निक्की झाले टॉप फायनलिस्ट, म्हणजे ती 100% टॉप 5मध्ये जाणार होती. वोटिंगमध्ये कशी पण असू द्या, काय पण असू द्या, निक्की 100% टॉप 5मध्ये जाणारच होती. तर 1 नंबरवर आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला गावच्या कानाकोपऱ्यातून एवढी प्रचंड वोटिंग होत आहे, त्यामुळे त्याला टक्कर देण्यासाठी कोणता सदस्य नाही, त्यामुळे तो आहे 1 नंबरवर. तर दुसऱ्या नंबरवर आहे अभिजित सावंत. खेळाच्या जोरावर म्हणजे त्याला पहिल्या दिवसापासून एवढी प्रचंड महाराष्ट्रातून सपोर्ट होत आहे, त्यामुळे त्याच्या वोटिंग ट्रेंडमध्ये काय कमतरता भासून येत नाही, त्यामुळे तो आहे 2 नंबर. तर 3 नंबर आहे कोल्हापूरचा ढाण्या वाघ म्हणजे डीपी दादा. डीपी दादाला पण मजबूत वोटिंग होत आहे, पण बिग बॉस काय खेळ खेळतील काय सांगू शकत नाही. आणि 4 नंबरवर आहे अंकिता वालावलकर, म्हणजे तिला पण कोकणातून प्रचंड सपोर्ट येत आहे, त्यामुळे ती आहे 4 नंबरवर. डीपी दादा आणि अंकितामध्ये मतांची फरक जास्त नाही, म्हणजे ते कमी जास्त कमी असं होत चाललंय. कधी डीपी दादा 4 वर येते आणि अंकिता 3 वर पण जाऊ शकते संध्याकाळ पण काय सांगू शकत नाही. पण आता सध्या तरी 3 नंबर आहे डीपी दादा आणि 4 नंबर आहे अंकिता वालावलकर आणि 5 नंबर आहे जान्हवी किल्लेकर आणि 6 नंबर आहे वर्षाताई. म्हणजे मागच्या आठवड्यात पण वर्षाताई आणि जान्हवी किल्लेकर बॉटम 2 मध्ये होते, तरी पण बिग बॉसने पॅडी दादाला काढलं. ह्या आठवड्यात पण तसंच करण्याची काही शक्यता येत आहे. वर्षाताईला वाचवून कदाचित जान्हवी नाही तर डीपी दादाचा पत्ता कट करू शकतात माझ्या मते तरी. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट नक्की सांगा. म्हणजे ह्या आठवड्यात कोण घराबाहेर जाईल हे पण नक्की सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much watching. Bye.